आमच्या भगिनी आणि बांधवांच्या वतीने ज्या आमच्या कायदेशीर मागण्या आहेत, त्या कायदेशीर मागण्या संदर्भात या ठिकाणी कायदेशीर आमचं या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा मी भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष Dadasaheb Shelke नात्याने मी आपल्या बेमुदत धरणे आंदोलनाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहे. आपल्या या आंदोलनाचं नेतृत्व आदरणीय काळे साहेब या ठिकाणी करत आहेत आणि त्यांचे सहकार्य करत सहकार्य त्यांचे सर्व जे सहकार्य असतील या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्या आजच्या आंदोलनाचं ते नेतृत्व करत आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो की असा लढव्या कार्यकर्ता, जातीसाठी माती खाणारा कार्यकर्ता, माया बहिणीसाठी दिन रात झगडणारा कार्यकर्ता आज आपल्या सोबत आहे. ही गोष्ट आपल्यासाठी आनंदाची आहे. मायानो आणि बहिणींनो, मला पहिल्यांदा आपल्याला हे सांगायचं की पहिल्यांदा जेव्हा इंग्रज गेले की भारतातून इंग्रज गेलेत आणि सत्ता आपल्या भारतीयांच्या हातात आली, तेव्हा आपल्या सर्वांना वाटलं की आता भियाचं काही कारण नाही. जेव्हा आमचा देश स्वातंत्र्य झाला, इंग्रज निघून गेले, कारण इंग्रज बाहेरचे होते आणि या देशाची सूत्र जेव्हा आमच्या हातात आली, इथल्या प्रत्येक दलित, मजूर, आदिवासी, मुस्लिम, ओबीसी सगळ्या जाती धर्माच्या माया बहिणीला वाटलं यापुढे आम्हाला मोर्चे, आंदोलन कशाची गरज पडणार नाही, कारण आता सरकार आमचं आलेलं आहे. परंतु मला तुम्हाला सांगायचं की गोरे बरे होते जेवढे हरामी काळे निघलेले आहेत. आणि म्हणून हा ते काळे नाहीत, हे तर दिलवाले काळे आहेत, हे लक्षात घ्या सर्वांनी. म्हणजे काळे काळेमध्ये फरक असतो, हे आता आम्हाला काळे साहेबाकडे बघून कळलेलं आहे, आहे की नाही, की सगळे काळे सारखे नसतात. मायानो आणि बहिणीनो, एक लक्षात घ्या, इथला गोरगरीब असेल, इथला मजूर असेल, इथला दलित असेल, इथला आदिवासी असेल, इथला मुसलमान असेल, इथल्या लोकांना आपल्याला संघर्ष केल्याशिवाय काही भेटलं नाही. रक्ताचं पाणी आणि हाडाचं पीठ केल्याशिवाय आपल्याला काही भेटलं नाही. परंतु भियाची काही गरज नाही. चुकीचे माणसं जरी सत्तेवर बसले असतील, जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे तोपर्यंत आपल्या कोणालाही भियाचं काही कारण नाही. मी माझ्या भाषेमध्ये सांगतो, तुम्हालाही माहित आहे की नेहमी जुने माणसं म्हणतात, जुन्या बाया म्हणतात, इथं पतिव्रतेला त्रास होतो, व्यभिचार करणाऱ्या माणसाला त्रास होत नाही. आपले काम पतिव्रतेसारखं आहे, आपल्याही मागण्या पतिव्रतेसारख्या आहेत, आपल्या सर्व मागण्या कायद्यात बसणार आहेत. म्हणून माझा जेव्हा वेळ लागेल, कारण इथं जे जे त्रास आहेत, जे जे चांगलं आहे, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं त्याला तिथं परीक्षा द्यावी लागली, हे तुम्हाला माहित आहे. खोट्याला इथं परीक्षा द्यावी लागली नाही. म्हणून तुम्ही जे बसले काळे साहेबांच्या नेतृत्वात एक करायचं की आता शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. हटणार आहात का? आवाज काढा. भाकरी खाऊन आले की नाही?
जोरात काढा. तुम्ही मागे हटणार आहात का? मला अजून जोरात आवाज पाहिजेत, कारण तुम्ही टेन्शन आहात. हटणार आहात का? तुम्ही हटणार आहात का? तुम्ही हटणार आहात का? ठरवायचा, असं मनाची निश्चय करायचा जोपर्यंत आमच्या मागण्या, कारण ही काय मागणी मटकाच आहे, मटक्याचं चालवायसाठी आहे का? दारूची भट्टी चालवायसाठी आहे? गुटखा चालवायसाठी आहे? ते बिंदास चालवाय बघा. म्हणजे जे नियमात बसत नाही त्याला बिंदास परवाना येतं भेटतो. आणि जे आमचे फंडामेंटल राईट आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जे आमचे अधिकार दिले, जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळत नाही. किती मोठं दुर्दैव. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो, ही संघटना ठेवा, संघटनेत फार मोठी ताकद असते. एका एकानं आपल्याला काही मिळणार नाही. हे सत्तेवर बसलेले सगळे हरामीचे पिल्ले आहेत, यांनी सगळं आपल्या ताटातलं स्वतः घेतलं आणि तुमच्या ताटातलं खाण्याचं काम या लोकांनी, शासनकर्ते असतील, राज्यकर्ते असतील, या भडव्यांनी त्याच्या ताटातलं खाल्लं, आता आपल्याही ताटातलं खाण्याचं काम केलेलं आहे. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं मतापायी, खरंच लाडकी बहीण असली तर मुख्यमंत्र्यांनी हे जाहीर केलं पाहिजे होतं काळे साहेब की यापुढे महाराष्ट्रामध्ये माझ्या बहिणीच्या लाडक्या बहिणीची कोणती मागणी असेल मी त्याला उपोषणाला आंदोलन करण्याची वेळ येऊ देणार नाही. खरंच आम्हाला वाटलं असतं की लाडकी बहीण आहे, मला वाटायला सावत्र बहीण बोलते काय वाटायली आज, कारण सख्या असल्या तर बसायची पाळी आली असती का? जोरात बोला जरा. तुम्ही मुख्यमंत्र्याची जर सख्खी बहीण असती तर आंदोलन करायची वेळ आली असती का? वेळ आली असती का? वेळ आली असती का? म्हणजे तर सिद्ध झालं तुम्ही मुख्यमंत्र्याची लाडकी पिट्टी काही न, पंधरा दिवसाला इलेक्शन आहे, मताच्या लाचारीपायी हे केलेली शुद्ध फसवणूक आहे. हे तर आता सिद्ध झालं की मुख्यमंत्री आमचा लाडका भाऊ नाही तर सावत्र भाऊ आहे. सख्खा भाऊ कोणी या बहिणीला उपोषणाला बसू दिला नसता. परंतु माझ्या मायानो आणि बहिणीला हे लक्षात घ्या, कायदा आपल्या सोबत आहे, काळे साहेबासारखं नेतृत्व आपल्या सोबत आहे, फक्त तुम्ही टिकायचं. कारण हा लढा काळे साहेबाच्या फॅमिलीसाठी नाही, त्याच्या लेकरासाठी नाही, तुमच्यासाठी आहे की चार घास तुम्हाला सुखाने मिळावे, सुखाची झोप लागावी. ह्या जर मागण्या झाल्या त्यासाठी मागण्या आहेत की तुम्हाला सुखाची झोप लागावी, चार घास सुखाचे मिळावे ह्यासाठी मागण्या आहेत. आणि याला एकच भांडवल लागतं, वेळ कमी जास्त होईल, न्याय तुम्हाला भेटणारच आहे, फक्त मनाचा निश्चय. कळलं ना? अर्धवट राहायचं नाही, बसायचं, जायचं, यायचं. काळे साहेबाला बोलवायची पाळी सुद्धा येऊ नये, येताना चार वेळा जास्त प्रत्येकाने सोबत घेऊन यायचा. याचं फळ शेवटी तुम्हाला भेटणार आहे. आणि संघटनेमध्ये म्हणजे संघटने म्हणजे तुम्ही ही संघटना झाली आता ग्रुप म्हणतात, एकाने न्याय भेटत नाही, एक काठी कोणीही मोडतो, चार काठ्या एका जागी आल्या आणि गट्टा भांडला, मोडते का गट्टा? बरोबर आहे. आणि म्हणून संघटनेत ताकद असते. संघटनेत काय ताकद असते हे तुम्ही बसलेले आहात. एक उदाहरण दोन मिनिटाचं सांगतो आणि मी माझ्या भाषणाला पूर्वविराम देतो की ताकद काय म्हणतात, ग्रुप, संघटन.
आणि म्हणून बाबासाहेबांनी एक संदेश दिलेला आहे. बाबासाहेबांनी वीस जुलै दोन हजार चोवीस ला बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली होती. त्यातला प्रत्येक माझ्या माया बहिणीला, माणसाला, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळायचा असेल तर दोन एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेब म्हणतात संघटित व्हा, ते तुम्ही संघटित झालेले आहात. आणि मग संघटनेत काय ताकद असते, मला उदाहरण आठवलं. एक शेतकरी होता, उन्हाळ्याचे दिवस, गाडी बैल घेऊन शेताला निघाला, सोबत मित्र होता. मेचा महिना प्रचंड ऊन, आणि मग शेताकडे जात असताना त्या गाडी बैलवाल्याच्या हातात चाबूक होता आणि चाबूक दोन्ही बैलाची कासऱ्याची दोन्ही हातामध्ये, गाडी शेताकडे निघाली. आणि तो काय करत होता, गाडीवाला हातात चाबूक, दोन्ही बैलावर गोमाशा मारत होता. शेत येईपर्यंत एका रट्ट्याला एक गोमाशी, एका रट्ट्याला एक गोमाशी, एका रट्ट्याला गोमाशी, एका रट्ट्याला गोमाशी. शेत आलं तोपर्यंत दोन्ही बैलावरल्या सगळ्यात गोमाशा मारून टाकल्या. सोबत मित्र होता, शेत आलं, मोठं झाड होतं, उन्हाचे दिवस, झाडाखाली गाडी सोडली आणि दोघंही खाली बसले. जसे खाली बसले याच्या मित्राचं वरे लक्ष गेलं तर झाडावर एवढं मोठं आगेमूळ होतं. मित्राला कल्पना सुचली आणि मित्र म्हणला, बेट्या तू तर सगळ्या गोमाशा मारल्या, कसं जमलं रे तुला हे? तो काय म्हणतो, अरे आपला नेमच तसा होता, माझा नेम पॉवरफुल होता, म्हणून दोन्ही बैलावरल्या सगळ्या गोमाशा मारून टाकल्या. त्याचा मित्र विचारला, म्हणे मित्रा खरंच तुझ्या नेमावर तुझा विश्वास आहे? तो म्हणाला हो. तर एक काम कर, तुझ्या नेमावर तुझा विश्वास असेल तर आगेमोळाची एक माशी मारून टाक. त्यानं बघितलं, म्हणलं मोठं आगेमूळ. हा शांत बसला, त्याच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. परत त्याच्या मित्राने विचारलं, काय झालं मित्रा, तू तर म्हणत होता फुशारक्या मारत होता, माझा नेम लय फार जास्त आहे, तुझा नेम जर खरा असेल तर वरची आगेमोळाची माशी मारून दाखव. हा काहीच बोलत नाही. यांनी परत विचारलं, तेव्हा तो म्हणाला, येडा आहेत का म्हणे मित्रा, मी माशी कशी मारेल?
वो दे दो ना हमारे को.
हा म्हणे, अरे तुझं वजन तर ऐंशी किलो, माशीचं वजन किती, एक ग्रामही नसते, काय झालं? तेव्हा तो उत्तर देतो, मित्रा मी मारू शकत नाही. हा म्हणतो का, तू बैलावरल्या दोनशे गोमाशा मारल्या, एक मारू शकत नाही? तेव्हा तो म्हणाला, हे एवढ्यासाठी सांगतो की संघटनेत काय ताकद असते हे तुम्हाला मला फक्त सांगायचं. तेव्हा तो म्हणाला, मी दोनशे गोमाशा मारल्या, आगेमौळाची एकही माशी मारू शकत नाही का? तेव्हा तो मग मित्रा, मी जेव्हा आगेमौळाची माशी मारत होतो तेव्हा बाकीच्या मध्ये संघटन नव्हतं, सगळ्या बेसावत होत्या, म्हणून एका एकाने सगळ्याचा काटा काढला. पण मित्रा, मी वर जर आगेमौळाची एक जरी माशी मारली तर सगळ्या माशा माझ्या अंगावर पडतील, मला रक्तबंबाळ करतील, मला जीवानिशी मारतील, मी मारू शकत नाही मित्रा, कारण त्याच्या संघटन आहे. शंभर किलोचा माणूस एवढी माशी मारू शकला नाही, कारण संघटन होतं. असंच कोणी आपला आमदार नाही, सगळे हरामी आहेत आमदार खासदार, हे स्वार्थापायी पाच वर्षांना फक्त लाडकी बहीण म्हणतील, काही म्हणतील, हे शेण खाणारी अवलाद आहे, गु खाणारी अवलाद आहे. आणि म्हणून याच्या पुढे अशाच आपल्याला जेव्हा जेव्हा न्याय मिळवून घ्यायचा असेल तर काळे साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळ्यांनी एक व्हायचं, एवढी अपेक्षा व्यक्त करतात. जिथं भीम टायगर सेनेचा प्रमुख या नात्याने जिथं गरज पडेल मी काळे साहेबांना नंबर देतो, मी तुमच्या सोबत आहो एवढा शब्द देतो. आणि या ठिकाणी थांबतो. एकदा जोरदार नारा द्या, हम सब एक है, हम सब, हम सब. आवाज नाही बरोबर तुमचा, लागतील का ना? हम सब, हम सब, हम सब.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. धन्यवाद, धन्यवाद.